निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक महत्त्वाची बातमी, पालघरमधील शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते श्रीनिवास वनगांसोबत आता मातोश्रीकडे रवाना झालेले आहेत.
मातोश्रीवर आज 12 वाजता त्यांची बैठक होणार आहे आणि या बैठकीनंतर palghar lok sabha महायुतीचा उमेदवार ठरवण्यात येईल.
दुपारी बैठक होणार आहे, मात्र नेमका उमेदवार कोण असणार आहे याबाबत साशंकता होती. आज काय ते चित्र आहे ते स्पष्ट होणार आहे.
पालघरमधली जागा खरं तर शिवसेनेनं प्रतिष्ठेची केली होती आणि या ठिकाणी श्रीनिवास वनगा जे आहेत ते या पोटनिवडणुकीमध्ये वनगा यांचं निधन झाल्यानंतर त्यांचे पुत्र आहेत श्रीनिवास वनगा यांना शिवसेनेनं उमेदवारी दिली होती. तर याच ठिकाणी भाजपचा उमेदवार निवडून आला होता, rajendra gavit हे भाजपकडून निवडून आले होते. प्रवीण चव्हाण आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. प्रवीण, आपण बघतोय श्रीनिवास वनगा दुपारी 12 वाजता मातोश्रीवर पोहोचणार आहेत आणि या ठिकाणी एक महत्वपूर्ण बैठक होईल, काय अधिक सांगाल?
नक्कीच स्नेहिल, आता जे श्रीनिवास वनगा असो आणि डहाणू भागातले जे कार्यकर्ते आहेत ते मातोश्रीकडे रवाना झालेले आहेत. palghar lok sabha मतदारसंघाचा मोठा सस्पेन्स होता, तो कायम आहे, अद्यापही कायम आहे. एकूणच कालपर्यंत असं सांगितलं जात होतं की भाजपचे खासदार जे आहेत rajendra gavit ते शिवसेनेमध्ये प्रवेशानंतर शिवसेनेकडून भाजप शिवसेनेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी पालघरमध्ये निवडणूक लढवण्याची चिन्ह दिसत होती आणि त्यामुळे आज ही बैठक जी आहे ती महत्वपूर्ण म्हटली जाते आहे. एकूणच श्रीनिवास वनगांच्या भवितव्य काय असेल हे आजच्या बैठकीनंतर या ठिकाणी समोर येताना दिसणार आहे.
धन्यवाद प्रवीण, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. कारण वनगा यांना या ठिकाणाहून उमेदवारी द्यायची की नाही असाच आता संभ्रम खरं तर या कार्यकर्त्यांना पडलाय आणि शिवसेनेला तसंच भाजपनं या संपूर्ण परिस्थितीवर हा संभ्रम तयार केला असं म्हटलं तर ते चुकीचं ठरत नाहीये.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.